पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी कृष्णा तारगुणे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अ, माजी जिल्हा सरचिटणीस. सध्या माझ्याकडं भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी प्रकोष्ठ म्हणून अशी जबाबदारी आहे. अ, गेल्या अनेक अ, वर्ष जे प्रलंबित निवडणुका आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून संबोधल्या जातात, तर त्या निवडणुका बऱ्याचशा लांबणीवर गेल्यामुळं आता ज्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी निवडणुका लढवण्यासाठी उत्सुक आहेत. परंतु ज्याप्रमाणे पक्षाचा वरील आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे युती म्हणून आपण लढण्यासाठी या ठिकाणी उत्सुक आहेत. आज या ठिकाणी बरेचसे राधानगरी तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी जे निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती या ठिकाणी होत आहेत. भविष्यामध्ये आम्ही युतीमध्ये किंबो किंबहुना युती नाही झाली तरी स्वबळावर सुद्धा लढण्याची तयारी भारतीय जनता पार्टीची आहे आणि भविष्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टीची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आणि नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीनं चांगलं यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. तसंच पंचायत समितीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी चांगलं काम करेल या ठिकाणी आणि चांगल्या संख्येने या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.